मित्रांनो, रेल्वेमध्ये T C आणि स्टेशन मास्तर व्हायची मित्रांनो संधी या ठिकाणी आपल्यासमोर चालून आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ आत्ताच आपल्याला पाहायचा आहे. पुरुष असेल, महिला असेल, तुम्ही दोन्ही पण या ठिकाणी मित्रांनो अर्ज करू शकता. आणि वेतन जर या ठिकाणी बघितलं तर मित्रांनो प्रति महिना या ठिकाणी पस्तीस हजार पस्तीस हजार मित्रांनो जर तुम्ही स्टेशन मास्तर झाला तर पस्तीस हजार एवढं वेतन फक्त या ठिकाणी हे बेसिक पे आहे. याच्या व्यतिरिक्त भत्ते वगैरे धरून आपल्याला याच्यापेक्षा जास्तच मित्रांनो तुमच्या हातामध्ये पैसे येतात. आणि जर तुम्ही या ठिकाणी जर T C झाला, ठीक आहे, या ठिकाणी जर T C झाला तर आपल्याला एकवीस हजार सातशे एवढं या ठिकाणी वेतन असतं. म्हणजे स्टेशन मास्तरला सगळ्यात जास्त या ठिकाणी वेतन असतं मित्रांनो. आणि ही जी भरती आहे ती ऑल महाराष्ट्र ऑल इंडियामध्ये होत असते, परंतु आपल्या महाराष्ट्रामध्ये जर आपण या ठिकाणी बघितलं तर महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी आपल्या मराठी मातृभाषेतून मित्रांनो या ठिकाणी ही भरती होत असते. कशातून? मराठी मातृभाषेतून, म्हणजे आपल्या मातृभाषेतून या ठिकाणी भरती होत असते. त्यामुळे ही संधी आपण बिलकुल पण सोडायची नाही मित्रांनो, कारण मराठीमधून आपल्यासमोर ही संधी आलेली आहे. परंतु जरी पेमेंट तुम्हाला एवढं मोठं दिसत असलं, वॅकन्सी जर मित्रांनो एवढ्या मोठ्या असल्या तरी पण त्यासाठी आपल्याला मित्रांनो तयारी पण त्याच जोमाने आपल्याला प्लॅनिंगने करावं लागते. कारण यापूर्वी ही भरती फक्त हिंदी आणि इंग्लिशमध्ये होत होती. आता ही भरती जी आहे ती मित्रांनो मराठीमधून होते, त्यामुळे त्याची तयारीसुद्धा आपल्याला मराठीमधूनच करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला जास्तीत जास्त पॉईंट्स आपल्या ग्रास्पिंग होऊन आपण सहज मित्रांनो त्या ठिकाणी क्रॅक करू शकतो. तर यासाठी आपण सुद्धा मित्रांनो EXAMWADI तुमच्यासाठी सर्व काय आणलेलं आहे, सर्व म्हणजे सर्व ए टू झेड, याचा याच्या पलीकडे तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो काहीसुद्धा शोधायची गरज पडत नाही. कारण बघा संपूर्ण म्हणजे संपूर्ण तयारी, लाईव्ह क्लासेस तुम्हाला आणलेत, रेकॉर्डेड क्लासेस आहेत, नोट्स आहेत, टेस्ट आहेत आणि ते पण फक्त दोनशे नव्याण्णवमध्ये तुम्हाला आणलेलं आहे. हे रेल्वे भरतीचं संपूर्ण या ठिकाणी मार्गदर्शक, कारण एवढी मोठी भरती मित्रांनो जर आपल्याला क्रॅक करायची तर प्लॅनिंग पण तेच त्याच पद्धतीने तगडं पाहिजे आहे. मग त्यासाठी जर अभ्यासक्रम आपण बघाल तर तुम्हाला हा अभ्यासक्रम करणं गरजेचं आहे. यामध्ये काय काय आहे, गणित आहे, बुद्धिमत्ता आहे, त्यानंतर या ठिकाणी जी केमध्ये जर बघितलं तर इतिहास आहे, भूगोल आहे, राज्यघटना आहे, ओके, अर्थशास्त्र आहे. जी एसमध्ये जर बघितलं तर फिजिक्स आहे, केमिस्ट्री आहे, बायोलॉजी आहे आणि मॅथ आहे, रिजनिंग आहे. हे हे सर्व पॉईंट मित्रांनो मागील दहा वर्षाचं ॲनालिसिस करून तुम्हाला काढलेले आहे. जवळपास आपण जर या ठिकाणी बघितलं पाचशे तेवीस पॉईंट. त्यामुळं न भरकटता जर आपल्याला या ठिकाणी तयारी करायची असेल तर नक्की तुम्ही EXAMWADI क्लासेसला जॉईन होऊ शकता. फक्त आणि फक्त सध्या ऑफरमध्ये ही फी आहे दोनशे नव्याण्णव रुपये. किती? फक्त दोनशे नव्याण्णवमध्ये तुम्हाला सर्वच दिलं जातं. याच्या पलीकडे तुम्हाला काही करायची गरज पडत नाही, म्हणजे शोधाशोधी करायची काही गरज पडत नाही. सोबतच नंतर जरी सरळ सेवा परीक्षा आल्या कोणत्या महाराष्ट्र शासनाच्या, त्याची पण तयारी मित्रांनो यामध्ये करून घेतली जाते. रेल्वेची पण तयारी यामध्येच करून घेतली जात आहे. लाईव्ह क्लासेस आहेत, रेकॉर्डेड क्लासेस आहेत, एक वर्ष त्याची VALIDITY असणार आहे. तर जर आपण इच्छुक असाल तर नक्की मित्रांनो दोनशे नव्याण्णव या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअपला पाठवला की तात्काळ तुम्हाला यामध्ये जॉईन करून घेतलं जाणार आहे. शिक्षण काय लागतं मित्रांनो, जर तुम्हाला T C व्हायचं असेल तर शिक्षण काय पाहिजे मित्रांनो, अठरा ते तीस वर्ष तुम्हाला पाहिजे असतात. परंतु कोरोनामुळे गव्हर्नमेंट काय करत आहे, तीन वर्ष वाढवून देत आहे, म्हणजे अठरा ते तेहतीस वर्षापर्यंत तुम्ही या ठिकाणी टी सीसाठी ॲप्लिकेबल आहात. आणि जर तुम्ही ओबीसी कॅटेगरीमध्ये असाल तर तिथून पुढे मित्रांनो तुम्हाला तीन वर्ष म्हणजे छत्तीस वर्षापर्यंत तुम्ही ओबीसीमध्ये असाल तर फॉर्म भरू शकता. एस सी एस टी असाल तर तिथून प्लस तुम्हाला दोन वर्ष, ओबीसी प्लस दोन वर्ष जर बघितलं तर अडोतीस वर्षापर्यंत तुम्ही टी सीसाठी फॉर्म भरू शकता. आणि जर तुम्हाला पस्तीस हजार वेतनाची स्टेशन मास्टरचं जर या ठिकाणी जॉब पाहिजे असेल तर स्टेशन मास्टरसाठी काय पाहिजे वयाची मर्यादा, तर अठरा ते तेहतीस वर्ष आहे. प्लस कोरोनामुळं कोरोना काळामध्ये भरत्या झाल्या नव्हत्या, त्यामुळे गव्हर्नमेंट तीन वर्ष वाढवून देत आहे, म्हणजे अठराशे छत्तीस वर्ष हे ओपनसाठी आहे, अठरा ते छत्तीस वर्ष ओपनसाठी आहे. आणि जर ओबीसी म्हणाल तर छत्तीस प्लस तीन जर आपण केलं तर एकोणचाळीस वर्षापर्यंत ओबीसी असाल तर तुम्ही मित्रांनो टी सी स्टेशन मास्टरसाठी फॉर्म भरू शकता. आणि एस सी एस टीमध्ये असाल तर ओबीसी प्लस दोन म्हणजेच एका ठिकाणी एक्केचाळीस वर्षापर्यंत एस सी एस टीसाठी तुम्ही फॉर्म भरू शकता. तर हे झालं मित्रांनो वयाची अट पाहिलं. आणि शिक्षण शिक्षण म्हणाल तर ज्या पण N T P C graduate लेवलच्या ज्या पोस्ट आहेत, म्हणजे जे पण मित्रांनो या ठिकाणी स्टेशन मास्टरची जी पोस्ट आहे, ठीक आहे, स्टेशन मास्टरची जी पोस्ट आहे मित्रांनो, तर त्यासाठी ग्रॅज्युएशन पाहिजे आहे चार पाच सहा लेवलची, म्हणजे याला पस्तीस हजार बेसिक पे असतं, प्लस भत्ते वगैरे धरून या ठिकाणी तुमची या ठिकाणी सॅलरी तुमच्या हातामध्ये येताना भरपूर त्याच्यापेक्षा जास्तच येते, चाळीस पंचेचाळीस हजार, ठीक आहे. ते हे झालं मित्रांनो स्टेशन मास्टर, म्हणजे ग्रॅज्युएशन पाहिजे स्टेशन मास्टरसाठी. आणि जर या ठिकाणी तुम्हाला जर मित्रांनो तुम्हाला टी सी व्हायचं असेल तर टी सीसाठी कोणती परीक्षा द्यावी लागते, एन टी पी सी म्हणजेच नॉन टेक्निकल पॉप्युलर कॅटेगरी, तर ती अंडर ग्रॅज्युएटवरती आहे, बारावी पासवरती आहे. तर हे कधी येणार आहे, तर रेल्वेनी एक चांगलं काम केलं रेल्वेच्या इतिहासामध्ये, तुम्हाला वारंवार सांगतो मित्रांनो, तर हे रेल्वेनी अगोदरच कॅलेंडर जाहीर केले, त्यानुसार परीक्षा होत आहेत. रेल्वेने म्हटलं जानेवारी मार्चमध्ये एल पी येईल, नऊ हजार पदांची जाहिरात आली. जू एप्रिल जूनमध्ये म्हटलं की बाबा टेक्निशियनची येईल, पाच हजार पदांची आली. आता ह्याची परीक्षा जी आहे ती जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये होणार आहे. कोणाची, या जानेवारी मार्चमध्ये ज्यांनी एल पीसाठी फॉर्म भरले त्यांची या ठिकाणी आता सा अपडेट आलेली आहे की बाबा याची जी परीक्षा आहे ती जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये होईल. मग टेक्निशियनची पाच हजार पदाची भरली गेली, आर पी एफची साडेचार हजारची पर ऑलरेडी भरली गेली, सांगितल्याप्रमाणे त्यांनी शब्द पाळला. मग आता निम्म वर्ष तर संपलं, आता निम्म्या वर्षानंतर आता नॉन टेक्निकलच्या जागा आहेत. कशाच्या, नॉन टेक्निकल पॉप्युलर कॅटेगरी, म्हणजे ज्यांचं ग्रॅज्युएशन झालं, ज्यांचं दहावी बारावी झालेलं आहे आणि ज्यांचं दहावी झालेलं आहे, आता वर्ष उरलेलं त्यांच्यासाठी आहे. तर ही भरती जी येणार आहे स्टेशन मास्टरची कधी येणार आहे, जुलै सप्टेंबरमध्ये येईल जाहिरात असं सांगितलेलं आहे. अंडर ग्रॅज्युएट म्हणजे बारावीवाल्यांसाठी कधी येणार आहे, तर याच दरम्यान येणार आहे. आणि लेवल वनचे थोडंसं वेतन कमी असतं, म्हणजे दहावीवाल्यांसाठी असतं हे, तर हे असणार आहे ऑक्टोबर डिसेंबरमध्ये. म्हणजे ज्यांचं ग्रॅज्युएशन झालं ते सगळेच भरू शकतात, ओके. ज्यांचं बारावी झालं ते फक्त हे भरू शकतात आणि ज्यांचं दहावी झाले फक्त ते हे भरू शकतात. हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. तर आत्ता जास्त मित्रांनो घोडं मैदान लांब नाही. आता अजून जर तुम्ही म्हटला की बघू जाहिरात आल्यानंतर मी करेल वगैरे वगैरे, तर मग उगी तुम्ही काय करायचं म्हणून करताय. जर तुम्हाला खरंच जिद्द असेल तर तुम्ही आत्तापासून अभ्यास सुरू करा, ठीक आहे. आत्तापासून अभ्यास सुरू करा, कारण झा याच्या पाठीमागच्या वर्षी जर व्हॅकन्सी बघितल्या तर याच्या व्हॅकन्सी किती आल्या होत्या मित्रांनो, लेवल वनच्या व्हॅकन्सी आल्या होत्या एक लाख, ठीक आहे. पाठीमागच्या भरतीमध्ये जर आपण बघितलं दोन हजार एकोणीसच्या तर किती आल्या होत्या मित्रांनो, एक लाख जागा याच्या आल्या होत्या, जी लेवल वनची जी पोस्ट होती त्याच्या आल्या होत्या. आणि जी एन टी पी सीची होती त्याच्या पस्तीस हजार जागा आल्या होत्या. जागा जरी जास्त असल्या तर फॉर्म पण त्याच प्रमाणामध्ये जास्त येतात, त्यामुळे आपल्याला तयारी टू the point पाहिजे. टू the point म्हणजे हे जे तुम्हाला संपूर्ण अभ्यासक्रम मी दिलेला आहे काढून, ठीक आहे. मागील दहा वर्षाचं मित्रांनो प्रश्न कसे विचारलेले आहेत काय आहे सविस्तर स्पष्टीकरणासह तुम्हाला यामध्ये नोट्स दिल्या जातात, लाईव्ह क्लास असतात, रेकॉर्डेड क्लास असतात, टेस्ट असतात. हे फक्त फक्त दोनशे नव्याण्णवमध्ये तुम्हाला दिलेलं आहे.
तर न भरकटता जर स्टडी करायचा असेल, टू the point जर तुमचं स्वप्न असेलच की मला टी सी आणि स्टेशन मास्तर व्हायचंच आहे, रेल्वेमध्ये मला जॉब मिळवायचाच आहे, मग तुमचं दहावी झालेला असू द्या, बारावी झालेला असेल, बिंदास मित्रांनो तुम्ही याला जॉईन होऊ शकता. आणि जर तुम्हाला अजून जरी तुम्हाला याच्याबद्दल काही शंका असतील, ठीक आहे, मग कसं व्हायचं काय आहे, तुमचं जर दहावी झालं आहे, बारावी झालेलं आहे, ग्रॅज्युएशन झालेलं आहे, तर त्याच्याबद्दल माहिती घ्यायची असेल तर नक्की तुम्ही यालासुद्धा कॉन्टॅक्ट करू शकता. बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तरला किंवा क्लास जरी जॉईन करायचा असेल तर या नंबरला कॉन्टॅक्ट करून अधिक माहिती मिळवू शकता. ओके, आणि आपल्या इतर जिवलग व्यक्तींपर्यंत सुद्धा हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तुम्हाला वाटत असेल की त्यांना पण रेल्वेमध्ये जॉब लागला पाहिजे तर त्यांच्यापर्यंत सुद्धा हा व्हिडिओ नक्की नक्की शेअर करा. तर व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल मित्रांनो, कारण सर्व तुम्हाला मी अगोदरच इंटिमेशन देत आहे, अलर्ट करत आहे अगोदरच की बा आता जुलै सप्टेंबर लांब नाही, त्या दरम्यान जाहिरात येईल. पाठीमागचे त्यांनी सांगितल्याप्रमाणे जाहिरात आलेल्या आहेत, ठीक आहे, तर ह्या पण जाहिरात येतील, त्यामुळे आपण तयारीमध्ये राहा. जास्त दिवस राहिलेले नाहीत आपल्या हातामध्ये, सिलेबस पण मोठा आहे. आतापासून सुरुवात केली तर परीक्षेपर्यंत सहज मित्रांनो तुम्ही सिलेबस कंप्लीट करून अगदी कॉन्फिडन्सने परीक्षेला सामोरे जाऊन यश खेचून आणू शकता. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल एक लाईक नक्की करा, नवीन असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आणि महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो आपले जे काही सध्या ऑफरमध्ये क्लासेस सुरू आहेत नक्की नक्की जॉईन करा. एवढ्यासाठी फी कमी ठेवली की कोणाला हे असं वाटू नये की यार फक्त आणि फक्त मी फी आहे जास्त म्हणून फी भरू शकत नाही असं कोणाला वाटू नये, म्हणून आपण फी फक्त दोनशे नव्याण्णव या ठिकाणी ठेवलेली आहे. ठीक आहे, चला तर जे पण विद्यार्थी इच्छुक असतील, जो स्क्रीनवर नंबर दिसतोय या नंबरला कॉन्टॅक्ट करू शकता, किंवा माहिती समजली असेल तर डायरेक्ट ही नंबर जे पेमेंट आहे दोनशे नव्याण्णव बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तरला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअप नंबरला पाठवला की तात्काळ तुम्हाला जॉईन करून घेतलं जाईल. धन्यवाद.